akashvanimumbai, Pragya Jambhekar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नागपूरच्या दिव्या देशमुखची फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषकाला गवसणी, मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव. ऑपरेशन सिंदूर केवळ स्थगित केलेलं असून पाकिस्ताननं आगळीक केली तर ते पुन्हा सुरू होईल, असं संरक्षण मंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. तर अनेक प्रश्नांची उत्तरं संरक्षण मंत्र्यांनी दिली नसल्याची विरोधकांची टीका. गदारोळात राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्य सरकार ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवा सुरू करणार. आणि राज्यातल्या अनेक धरणांमधून आजही विसर्ग सुरू. राज्यात हा संपूर्ण आठवडा पावसाचा असेल असा हवामान विभागाचा अंदाज. भारताची दिव्या देशमुख हिनं फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषकावर नाव कोरलं आहे. जॉर्जियाच्या बाटुमी इथं झालेल्या या स्पर्धेच्या अंतिम फेरीत तिनं भारताच्याच हम्पी कोनेरू हिच्यावर अटीतटीच्या टायब्रेकमध्ये एका गुणानं मात केली. या यशाबरोबरच दिव्या ही भारताची 88वी ग्रँडमास्टर ठरली आहे. हम्पी कोनेरू, हरिका द्रोणावल्ली आणि वैशाली रमेशबाबू यांच्यानंतरची ही कामगिरी करणारी ती चौथी महिला ग्रँडमास्टर आहे. विश्वचषक पटकावल्यानंतर आता ती महिलांच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत चीनच्या जू वेंजुन हिला आव्हान देईल. मूळच्या नागपूरच्या असलेल्या दिव्याच्या या वाटचालीबद्दल ग्रँडमास्टर अभिजित कुंटे म्हणाले,
1.5 वर्षामध्ये हा जो प्रवास तिने केलेला आहे की world junior champion to world cup champion, हा सर्वांनाच अचंबित करणार आहे. आणि त्याच्यामध्ये ऑलिम्पियाड मधलं गोल्ड आणि इंडिव्हिज्युअल गोल्ड हा डबल गोल्ड हा त्याच्यामधला अजून एक आयसिंग आहे. तर मला असं वाटतं की तिने जो ज्युनियर टू सिनियर हा प्रवास तिने पार केलेला आहे, ती आता जगातल्या टॉप प्लेअरमध्ये गणली गेलेली आहे. पण त्याचबरोबर ती इथे अनेक वर्ष पुढे राहायला आलेली आहे, तिने आज सिद्ध करून दिलेले आहे.
दिव्याच्या या यशाबद्दल तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जेतेपद पटकावल्याबद्दल दिव्या हिचं आणि उपविजेत्या हम्पीचं समाजमाध्यमांद्वारे अभिनंदन केलं आहे. अवघ्या 19व्या वर्षी विश्वचषक मिळवणारी पहिली भारतीय महिला बुद्धिबळपटू ठरल्याबद्दल दिव्याचं, तर हम्पी हिनं दीर्घ कारकिर्दीत सातत्यानं उत्तम कामगिरी केल्याबद्दल त्यांनी कौतुक केलं आहे. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत दोन्ही बुद्धिबळपटू भारताच्या असणं हे भारतातल्या अपार प्रतिभेचं प्रतीक असल्याचंही राष्ट्रपतींनी नमूद केलं.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही सोशल मीडिया पोस्टद्वारे दिव्याचं अभिनंदन केलं आहे. तिचं हे यश अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरेल असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी दिव्यानं हा खिताब जिंकून संपूर्ण देशाचा आणि विशेषतः MAHARASHTRA चा गौरव वाढवला अशा शब्दात प्रशंसा केली आहे. दिव्यानं केवळ विजय मिळवला नाही तर भारतासाठी बुद्धिबळाच्या इतिहासातला एक सुवर्णक्षण लिहिला अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिचं कौतुक केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनीही दिव्या आणि हम्पी यांचं कौतुक केलं आहे. ऑपरेशन सिंदूर स्थगित केलेलं आहे, संपलेलं नाही. पाकिस्ताननं भविष्यात कोणतीही आगळीक केली तर ऑपरेशन सिंदूर पुन्हा सुरू होईल असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज लोकसभेत सांगितलं. ऑपरेशन सिंदूरवरच्या चर्चेच्या प्रारंभी ते बोलत होते. ऑपरेशन सिंदूरसाठी ठरवलेली राजकीय आणि लष्करी उद्दिष्ट पूर्ण झाल्यामुळे ही कारवाई थांबवली. कुणाच्या दबावामुळे शस्त्रसंधी केल्याचे आरोप पूर्णपणे चुकीचे आणि निराधार आहेत असं ते म्हणाले. कोणत्याही कारवाईत अंतिम परिणाम महत्त्वाचा असतो. दहशतवाद आणि संवाद एकत्र चालू शकत नाहीत ही भारताची भूमिका आहे असंही ते म्हणाले. यानंतर विविध पक्षांच्या खासदारांनी या चर्चेत भाग घेतला. संरक्षण मंत्र्यांनी आपल्या भाषणात खूप माहिती दिली, मात्र पहलगाममध्ये दहशतवादी कसे घुसले, 26 पर्यटकांना त्यांनी गोळ्या घालून कसं मारलं याची माहिती त्यांच्या बोलण्यात आली नाही अशी टीका CONGRESS खासदार गौरव गोगोई यांनी केली. तर पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला करणारे दहशतवादी अद्याप पकडले न गेल्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अरविंद सावंत यांनी सरकारवर टीका केली. आम्ही सशस्त्र दलांचं कौतुक करू, सरकारचं नाही असं ते म्हणाले. पाकिस्ताननं शस्त्रसंधीसाठी विनवण्या केल्या असं सरकार म्हणतं, तर बिनशर्त युद्ध का थांबवलं, जगातल्या एकाही देशानं आपल्याला का साथ दिली नाही असे प्रश्न त्यांनी विचारले. चर्चा अद्याप सुरू असून कामकाजाची वेळ रात्री 12 वाजेपर्यंत वाढवली आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी विरोधी पक्षांनी विविध मुद्द्यांवर गदारोळ केल्यामुळे राज्यसभेचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर विरोधकांच्या घोषणाबाजीमुळे आधी दुपारी 12 आणि नंतर 2 वाजेपर्यंत कामकाज तहकूब झालं. नंतरही गदारोळ चालूच राहिला आणि कामकाज दिवसभरासाठी स्थगित झालं. आज पहिला श्रावण सोमवार. 12 ज्योतिर्लिंगांमध्ये समावेश असलेल्या राज्यातल्या शिवमंदिरांमध्ये तसंच इतर प्रसिद्ध शिवमंदिरांमध्ये आज पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. MUMBAI च्या बाबुलनाथ मंदिरात सकाळपासून दर्शनासाठी गर्दी झाली होती. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवा राज्य सरकार सुरू करणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज सांगितलं. या ॲपला जय MAHARASHTRA, महाराईड, महायात्री किंवा महागो यापैकी एक नाव दिलं जाईल असं ते म्हणाले. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मान्यता दिल्यानंतर हे ॲप कार्यान्वित केलं जाईल. यंत्रणेत पारदर्शकता ठेवण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व बाबींचा समावेश यात असून लवकरच ॲप तयार होणार आहे. यामुळे राज्यातल्या लाखो तरुणांना रोजगार उपलब्ध होईल असं सरनाईक म्हणाले. या माध्यमातून मराठी तरुण तरुणींना विशेष आर्थिक पाठबळ देण्यात येणार आहे. बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी MUMBAI बँक वाहन खरेदीसाठी 10% व्याजदरानं कर्ज देईल अशी ग्वाही बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी दिली. नाशिकमध्ये घाट परिसरात गेल्या 2 दिवसात पावसाचा जोर वाढल्यानं गंगापूर धरण 73% जास्त भरलं आहे. आज सकाळी 11 वाजता गंगापूर धरणातून 603 क्युसेकचा विसर्ग गोदावरीत सोडण्यात आला. जिल्ह्यात इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, कळवण, बागलाण या तालुक्यांमध्ये पावसाचा जोर वाढला आहे. धुळे जिल्ह्यातही 2 दिवसांपासून होत असलेल्या पावसामुळे पांझरा, मालनगाव आणि जामखेडी हे मध्यम प्रकल्प पूर्ण भरले आहेत. पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तिथून पांझरा नदीवरच्या अक्कलपाडा धरणात मोठ्या प्रमाणात पाणी येत असल्यानं त्यातून आज 5000 क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग केला गेला. त्यामुळे धुळे शहरातला फरशी पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला असून पांझरा नदीच्या दोन्ही काठावरच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यात कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं बहे, नागठाणे, डिग्रज, सांगली आणि म्हैसाळ असे 5 बंधारे कृष्णा नदीच्या पाण्याखाली गेले आहेत. नागठाणे शिरगाव बंधारा पाण्याखाली गेल्यानं शालेय विद्यार्थी आणि नोकरदारांना लांबच्या रस्त्यानं प्रवास करावा लागत आहे. दुधोंडी इथं प्रथमच यावर्षी कृष्णा नदीपात्राच्या बाहेर वाहत आहे. पुणे जिल्ह्यात खडकवासला तसंच वरसगाव धरणातून मुठा नदीपात्रामध्ये सुरू असलेल्या विसर्गात संध्याकाळी 7 वाजता वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. सातारा जिल्ह्यातल्या पावसाचा जोर कमी झाल्यानं धरणात येणारी आवक कमी झाली आहे. यामुळे आजपासून कोयना, कण्हेर, धोम, धोम बलकवडी धरणातील विसर्ग कमी करण्यात आला आहे. सध्या कोयना धरणात सुमारे 85 TMC पाणीसाठा असून 25,600 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे.
राज्यात हा संपूर्ण आठवडा पावसाचा असेल. येत्या रविवारपर्यंत राज्यातल्या चारही विभागांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस पडेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. गेल्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRA त अनेक ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात अनेक ठिकाणी, मध्य MAHARASHTRA त काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागपूरच्या दिव्या देशमुखची फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषकाला गवसणी, मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव. ऑपरेशन सिंदूर केवळ स्थगित केलेलं असून पाकिस्ताननं आगळीक केली तर ते पुन्हा सुरू होईल असं संरक्षण मंत्र्यांचं लोकसभेत प्रतिपादन. तर अनेक प्रश्नांची उत्तरं संरक्षण मंत्र्यांनी दिली नसल्याची विरोधकांची टीका. गदारोळात राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्य सरकार ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि ई बाईक सेवा सुरू करणार. आणि राज्यातल्या अनेक धरणांमधून आजही विसर्ग सुरू. राज्यात हा संपूर्ण आठवडा पावसाचा असेल असा हवामान विभागाचा अंदाज. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 akashvani मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आधार क्रमांक, 7/12, बँकेचं पासबुक, पीक पेरा स्वयं घोषणापत्र जवळच्या बँकेमध्ये किंवा CSC केंद्रामध्ये भरायचं.
शेतकरी बंधूंनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत योजनेच्या तरतुदीनुसार राज्य शासनामार्फत केलेल्या पीक कापणी प्रयोग.